नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी निघालेली आहे दिव्याला. दिव्याला माझ्या काकांच्या मुलाकडे पूजा आहे, ग्रहशांतीची आणि सत्यनारायणची पूजा आहे. तर तिकडे निघाले मी दिव्याला. तर आजचा हा जो ब्लॉग आहे तो माझ्या भावाच्या घरच्या पूजेचा आहे. तर चला आता मी तयारी वगैरे केली, कृपा आज्ञासोबत, आज्ञा बाहेर आहे, तर तयारी वगैरे केली आणि आम्ही ते निघतोय. कृपा गेले स्कूलला आणि आज्ञाचे स्कूल संपून ती आता आले घरी. ती तयारी करून आम्ही निघालो आहे, मग मिस्टर, मी आणि आज्ञा आहे. तर चला आता आपण दिव्यालाच भेटूया. बराच वेळ आम्ही शोधून शोधून दमलोय, लोकेशन लावलेला आणि आता आम्ही आलो दिव्याला. आज्ञा बघा, <laughs> आज्ञा दमली एवढ्या वेळ, म्हणजे एवढा लांब बाईकवर पहिल्यांदा आली ना. काढतेस मास्क काढ, चला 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 चला, ते काढ ते जॅकेट बिकेट कशाला घातलं असतं. तर फायनली आम्ही पोहोचलोय दिव्याला आणि भरपूर लोकेशन लोकेशन लावलेला मोबाईलला, पण लोकेशनमुळे आम्ही दोन तीन ठिकाणी चुकलो आणि जवळजवळ दीड तास, दीड पावणे दोन तासानंतर पोहोचलो आम्ही इथे. ॲक्च्युली जास्त लांब नाही आहे, तरी पण शोधता शोधता बराच वेळ गेला. तर आता दाखवते दादाचं घर कुठे आहे ते. हाय नीरज, बघा <laughs> आम्ही आलोत बेंचा आहे, सगळे आहेत.
अरे अरे
मामी कशी आहेस? वहिनी कशा आहात? मस्त. हे बघ काकू इकडे, वहिनी आहे, मम्मी आहे, <laughs> इकडे वहिनी आहे.
ए फोटो आहे रसिका.
या वहिनी आहेत आमच्या, रसिका वहिनी.
माहिती माहिती दे, व्हॉट्सअपला येईल.
<laughs> मस्त साडी छान दिसते. आणि हा दादा आहे माझा, निलेश दादा, आणि वहिनी आमची.
दात दिसतात
काकाची, काकाचा मुलगा आहे, त्यांच्या घरी पूजा आहे, तर तिकडे आलोय आम्ही.
दोन नंबर.
मस्त.
दात तुटलेला आहे तो,
<laughs> कोणाचा दात तुटलाय? आता पाया पडतोय. आणि पूजा मस्त मांडले, पूजा पूजा छान मांडले, एकदम मस्त पूजा केले, मांडणी वगैरे मस्त केले.
येणार येणार.
आणि मम्मी पण आले इकडे, माझी आई आले पूजेला पाया पडायला.
मामा पण दिसतात.
आणि आज सुनील मामा आहे आमचा <laughs> बेंचे गावातला.
तांदळाचा गणपती काढला काय, मस्त केले. इकडे लक्ष्मीचं मस्त मांडले पूजा.
आणि आम्ही विचार केला आहे बाईकने कसं जाताना फुलं बिलं घेऊन जाईल ना कल्याणवरून, म्हणून बाईक परवडेल. लय लांब आहे हो.
अभी आने का ना वो इधर सस्ते के दस रुपये ज़्यादा है शिलपाटे में गाड़ी का एक सौ चालीस, उधर एक सौ तीस. भाभी को लेके आने का ना.
मग तुम्ही किती वेळा दिलात? आता नीरजचं लग्न नाही हो.
लग्नात पाहिजे ना आत्या नाचायला.
हा.
ह्याच्यातच ठेवा म्हणजे
आत्या नाचायला नको, माझ्या लग्नात नाचल्या.
पण देखो. ए थांब माझी. आई काय झालं आई?
मी बोललो सात वाजता आली आणता इथं थांबते. हा मस्त झालं.
तांदूळ टाकायचा ना
हा असंच ठेव. उलट माकलं तुला दीडशेला तरी आत आतमध्ये तरी हो भरून दिली नाही हा.
ह्याच्यातच ठेवले
हा रेशमा आपण बरोबर घेतो तिला तिला बोलो.
बरोबर बर्थडे.
आतमध्ये घ्यायची आतमध्ये.
नीरज कसा आहेस? हा निलेशाचा मोठा मुलगा आहे नीरज. तो छोटा कुठे गेला?
छोटा खेळतो.
हो काय, हो का, मस्त घर आहे ना, छान आहे. कुठे जेवायचं आहे? ये इकडे जेवण आहे. चला आज्ञा जेवतेस ना? चला जेवायला बस. चला जेवणामध्ये इथे आहे वाटाण्याची भाजी, चण्याची भाजी, डाळ भात, लोणचं आहे, मिरची आहे आणि लोणचं आहे. लोणचं आहे, गुलाबजाम आहे. आणि आमच्या आज्ञा बसले जेवायला. आजी भरवते आज्ञाची जेवण है ना. आज्ञाला हाताने खाता येत नाही ना, फक्त खाऊ खाता येतो ना तुला हाताने. जेवता येत नाही तिला हाताने, फक्त खाऊ खाता येतो हो ना. चला जेवायला या. चला मामी बाय बाय. जेवलो जेवलो.
मस्त प्रसाद घेतला.
हा घेतला प्रसाद. चल काकू बाय. नाही घेतला, हळदी कुंकू पण घेतला. हा सगळं घेतलं.
ताट वगैरे घेतलं.
हो हो सगळं घेतला. <laughs> हो
ताट साडी बीडी सगळं घेतलं.
पाच मिनिट लगेच काय चालले हो?
नाही उशीर होता आम्हाला, बाईकवर आलो ना मी.
माझी काय कॅश बिल करशील हो?
तुझीच कॅसेट करते,
बोलतानाच कर.
व्हिडिओ कॅसेट करते तुझी.
ये तुझं आम्ही
चला वहिनी, बाय बाय. हा बेन्साजीने गिफ्ट आणले तिला. ती कानात सांगते बेन्साजी मला काहीतरी आणणार होती ना, बघू दाखव का आणला.
बघ ना तू. आता आम्ही तिकडे गेलो.
जेजुरीशी आणलंय. अरे वा, आता खेळशील का?
ए ऐक ना नीता, नीता आम्ही देवीला गेलो आणि भावतेकडे गेलो, तिथे सांगितलं.
<laughs>
ए, एवढा ऐक ना. ए, आता एवढा प्रसाद गेला.
वा शूटिंग तिला तर लाजली बघ. चल दादा, हा बाय. हो हो घेते घेते. आज्ञा झाली खुश, आज्ञाला भेटला गिफ्ट आहे ना, आज्ञाची मजा आहे. वगैरे झालं आता आम्ही खाली उतरलोय आणि निघतोय आता आम्ही. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि घरी जाता आता आम्हाला वाटते सहा कल्याणला जायचं आहे आणि कल्याणवरून फुल मार्केटला जायचं आहे, म्हणजे फुल मार्केटवरून फुलं घ्यायचे आहेत. हाय, इकडे इकडे इकडे. आबा निलेशाचा पोरगा आहे, दोन नंबर गेला, पळाला, आवाज दिला आणि गेला. तर आम्ही आता निघालोय घरी जायला. तर आता इथून जाते कल्याणला आणि कल्याणवरून नंतर मग भिवंडीला. कोणी दिल्या? कोणी दिल्या? बेन्साजीने. चला बाय बाय. चला निघालो आता आम्ही आमच्या घरी जायला. बाय बाय आज्ञा, मी राहते इथंच, मी चालेल साथ. हो आम्ही आता पोहोचलोय कल्याणला आणि आता कल्याणवरून आता फुलं घेते, बघू कसा रेट आहे कल्याण फुलं फुलांचा. आता आज्ञा झोप आली? झोप आली का?
झोप आली.
झोपलेली गाडीवर. <laughs> चला फुलांचं बघूया काय रेट आहे आता. कसं आहे गोंडा?
अस्सी रुपये किलो.
अस्सी रुपये किलो. बापरे. आणि हे
तीस तीस पाव पचास का आधा, सौ रुपये किलो.
शंभर रुपये किलो. आणि शेवंती कशी आहे?
का पाव पचास का आधा, सौ रुपये किलो.
बाबा बाबा दोनशे रुपये किलो. ही शेवंती ही पण दोनशे. दाम महाग आहेत फुलं. हार घेते मी डायरेक्ट. एक दोन तीन चार सहा द्या. राहतील पाच ते सहा दिवस राहतील हार, रोज घालायला होतात. बापरे नाही, ही घेतली आणि ही शेवंती घेतली. हे सगळी महाग आहे, दोनशे दीडशे शंभर असे आहेत किलो काहीतरी. खराब होतील परत.
नको, काय करायचं, पुरं अशीच देणार आहेस? <laughs> घेतलेत आणि फुलं घेतलीत. फुलं दोन किलोच घेतली आणि सहा हार घेतले. फुल मार्केटमधून आलो मी ते डीमार्टला आणि डीमार्टमधून थोडे मसाले घेतले. मसाले फक्त डीमार्टमध्येच मिळतात, आमच्या ते मिळत नाही. मॅगी क्यूब मसाला आहे, भरपूर घेतलेत मी. आणि इकडे फुलं आहेत. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी, बाय बाय मंडळी, बाय बाय.